न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगर परिषद कर्मचारी सहकारी पतपेढीचे चेअरमन शेख मोईन, सचिव मल्लिकार्जुन स्वामी, व्यवस्थापक हरिभाऊ जोगदंड व सर्व सन्माननीय संचालक मंडळ. सेलू शहरातील साईबाबा नागरी बँकेचे संस्थापक अध्यक्ष, माजी नगराध्यक्ष तथा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हेमंतराव आढळकर यांच्या वाढदिवसानिमित्त मंगळवार 28 जानेवारी रोजी शहरासह जिल्ह्यातील हितचिंतकांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला असून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. आज मंगळवार 28 जानेवारी रोजी खंडाळा येथे एका विशेष समारंभासाठी ते बाहेरगावी असल्याने त्यांचा मित्रपरिवार, आप्तेष्ट, बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच त्यांच्या हितचिंतकांनी सोशल मीडियावरून आणि फोन करून शुभेच्छा दिल्या आहेत. या शुभेच्छाचा स्वीकार करत हेमंतराव आढळकर यांनी उभयतांना धन्यवाद दिले आहेत. साईबाबा नागरी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आढळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साईबाबा बँक अधिकारी आणि कर्मचारी, सेलू. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.